आपण आमरस करतो आणि आमरस आपल्याला करायचं ते पण माहीत असतं. आज आपण अशा पद्धतीने आमरस बनवणार आहोत ना की ह्याच्यामध्ये साखर पण नाही टाकायची, दूध पण नाही टाकायचं आणि बर्फ पण नाही टाकायचा. तर इथं काही जणांना काय वाटतं की आमरसामध्ये साखर जास्त असली की गोड नको वाटतो. जणांना आमरसामध्ये साखर घातलेली आवडत नाही, म्हणून इथं पारंपरिक पद्धतीनं साखर न घालता आपण खूप छान असा आमरस बनवणार आहोत. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटते ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता मी इथं हापूस आंबा घेतलेला आहे. इथं तुम्ही केशर पण वापरू शकता किंवा बदाम पण आंबा हा वापरू शकता किंवा कुठला रसाचा आंबा असला ते पण इथं वापरू शकता. आणि इथं तुम्ही आंबा पहिला आणला ना, आंबा आणला की पहिला पंधरा ते वीस मिनिटं पाण्यामध्ये टाकायचा, कारण का तो आंबा हा गरम असतो आणि मग पाण्यामध्ये टाकला ना तो छान असा थंड होतो आणि आपला आमरस पण छान तयार होतो. तर इथे काय करायचं, तुम्हाला आंबा जर असा गोड ते असा नाही ओळखू आला तर काय करायचं, इथं आंबा घ्यायचा आणि आंबा घेतल्यानंतर इथं या देठाचा वास घ्यायचा आणि ह्या देठाचा वास घेतला ना की आपल्याला गोड आहे का नाही ते आपला आंबा कळतो. तर इथं बघू शकता मी पाच आंबे घेतलेले आहेत आणि इथं पंधरा ते वीस मिनिटं मी पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. तर ह्याला काय करायचं, स्वच्छ असं धुवून घ्यायचं. तर इथे बघू शकता मी दोन तीन पाण्याने हे आंबे छान असे धुवून घेतलेले आहेत. तर आता इथं काय करायचं, हे आपण असं आंबे साईडला ठेवणार आहोत. इथे एक मोठं असं पातेलं घ्यायचं आणि पातेलं घेतल्यानंतर एक आंबा घ्यायचा आणि आंब्याचं वरचं जे देठ असतं ना ते हाताच्या साहाय्याने असं काढून घ्यायचं आणि ते काढून घेतल्यानंतर आंबा हा साईडने असा फिरवून घ्यायचा, थोडासा हाताच्या साहाय्याने असं दाबायचा म्हणजे तो थोडासा असा लुळा पडल्यागत होतो आणि चांगला असा दाबला ना की असा फेसवर येतो. तर सगळं साईडने असा व्यवस्थित दाबायचा. हे बघा रस असा यायला लागलेला ह्याचा दिसतो. आणि सर्व आंब्याला काय करायचं, तुम्ही असंच करून घ्यायचं आणि असा आता हे काय करायचं, असा आंबा पलटी करायचा आणि ह्याला थोडासा असं पिळून घ्यायचं. तर असं हे थोडं पिळून घ्यायचं सर्व आंब्याचं. तर काय करायचं, सर्व आंब्याच्या कातड्याला आहे ना असं व्यवस्थित असं पिळून घ्यायचं आणि ही कोय असते ना तर कोयला पण असं व्यवस्थित पिळून घ्यायचं. तर इथं आपण हातानेच असा मस्त असा आमरस करणार आहोत. इथं मिक्सरचा वापर अजिबात करायचा नाही, मिक्सरचा वापर केलेला चांगला नसतो, हाताने केलेला खूप छान असा आमरस होतो. आणि असा आपण साईडला ठेवणार आहोत. तर ह्या कातड्याचा सर्व असा आमरस पिळून घ्यायचा. तर आपण दुसरा पण आंबा असंच करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपले सर्व आपण असं व्यवस्थित पिळून घेतलेलं आहे आणि मस्त असा त्याचा गर पण निघालेला आहे.
तर इथे एक मोठी वाटी घ्यायची आणि जे आपण आंब्याच्या कोया आणि जे कातड असतं ना ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं. तर इथं थोडंसं असं पाणी ओतून घ्यायचं, म्हणजे अर्धा तांब्या मी पाणी ओतलेलं आहे आणि हे असं याचा रस काढून घ्यायचा ह्या कोयांचा आणि ह्या कातड्यांचा. आणि हे कातडे थोडंसं असं उरपाटं करून घ्यायचं आणि व्यवस्थित असं ह्याचा गर असा काढून घ्यायचा ह्या कातड्यांचा. तर हे बघा अशा पद्धतीनं खरडून घ्यायचं आणि असं पाण्यानं धुवून घ्यायचं. आता आपण जे कातडी आणि कोया पिळून घेतले होते ना त्यामध्ये आपण एवढासा रस निघालेला आहे. तर एक तांब्याभर पाणी ओतून मी हे व्यवस्थित असं पिळून घेतलेलं आहे. तर आता हे याच्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये ओतल्यानंतर हे पळीच्या साहाय्याने व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. तर इथं मस्त असा गाठी गाठी असा आमरस तयार झालेला आहे. तर हे बघा किती छान असा हाताच्या साहाय्याने आपला आमरस तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी विलायची टाकून घ्यायची. तर इथे मी थोडीशी विलायची टेचून घेतलेली आहे, ती ह्याच्यामध्ये टाकायची आणि हे असं हलवून घ्यायचं. तर इथं इलायची टाकल्यामुळे आपल्या आमरसाला खूप छान अशी चव येणार आहे आणि इलायचीमुळे खूप छान असा वास पण मस्त येणार आहे. तर इथं तुमच्या घट्ट तुमच्या सोयीनुसार ठेवायचं. तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल तर पाणी कमी ओतायचं आणि पातळ पाहिजे असेल तर पाणी थोडंसं जास्त ओतायचं. तर इथं मी थोडासा असा घट्टच ठेवलेला आहे. तर इथे बघू शकता साखर न घालता आपला आमरस खूप छान असा तयार झालेला आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा, खायला पण एकदम खूप छान लागणार आहे. त्यामुळे ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.